जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या बैठकीचे शनिवार तेवीस डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोपने, तर सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक नीता कदम आदीजण उपस्थित होते. या बैठकीत बोरी व बोरी परिसरातील नागरिक, पोलीस पाटील व पत्रकार यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. बैठकीचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी केले. सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण या विषयावर पोलीस उपविभागीय अधिकारी पांडुरंग गोपने यांनी मार्गदर्शन केले. पोल पोलीस पाटील, पत्रकार यांनी समयोचित मनोगत व्यक्त केले, तर सूत्रसंचलन व आभार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय काळे यांनी मानले. शांतता समितीची ही बैठक मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आली.